नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्याला सांगणार आहे कहाणी पार्ट 2, माय लेकराची कहाणी. ठीक आहे, तर स्मिता कहाणी सांगायला चालू करत आहे. ठीक आहे, न वाया घालवता वेळ. ठीक आहे, आणि खूप लोकांनी माझी कहाणी वन पार्ट खूप छान छान मला हे दिला, एकदम प्रतिसाद दिला आणि मला खूप छान कमेंट दिल्याबद्दल स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते आणि thank you so much तुम्ही मला सगळ्यांनी चांगल्या कमेंट केल्याबद्दल आणि असं तुम्ही मला सपोर्ट करताय, thank you so much. खूप लोकांना वाटतं की स्मिता रिअल दाखवते आणि सगळं खरं दाखवते आणि स्मितापासून काहीतरी शिकण्यासारखं आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, मला खूप छान वाटलं, मला अभिमान वाटतो की तुम्ही मला अशा कमेंट करता, मला खूप भारी वाटतं. तर आज आपल्या माय लेकराचा पार्ट 2 सांगायला सुरुवात करते. जास्त मोठा नाही करणार, जास्त करून 20 मिनिटाचा पार्ट असणार, 20 मिनिटाचा टाईम. ठीक आहे, कारण आपल्याकडे अजूनसुद्धा कंटेंट भरपूर आहे, भरपूर तुम्हाला काय सांगायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तर चालू करूया आपण कहाणी. तर माय लेकराची कहाणी, नाव आहे मुस्कान आणि नाव आहे कृष्णा. ठीक आहे, कृष्णा आणि मुस्कानची कहाणी पार्ट 2. मुस्कानचे लग्न झालं आपल्या आत्याच्या मुलासंग. मुस्कान गेली सासरी. सासरी गेल्यानंतर तिची कहाणी चालू झाली. आता तिचं लग्न झालं, माहेरी आल्यानंतर ती माहेरी गेल्यानंतर सासरी गेली. सासरी गेल्यानंतर तिच्या घरामध्ये लोक, सासरा, नवरा, नंदची पोरं, ती म्हणजे असे 5-6 जण होती. ठीक आहे, तर आपण चालू करायला. नंदची पोरं पण खूप चांगली आहे आणि खूप गमतीदार बी होती. म्हणजे कसं आहे, मामी म्हणजे मामी बोलायची पण मामाला हर बात जाऊन सांगायची. आणि मामी म्हणणारी त्या मुलांसंग, ती पण लहान होती, त्या मुलांसंग आपलं म्हणून ती खेळायची, बोलायची, चालायची. पण ते भाचे म्हणणार ना, मुस्कानचे भाचे, ते एकाचा दोन करून सांगायची. ठीक आहे, काय हरकत नाही, ते तर सगळ्यांच्या घरीच असतं एकदम. मग ती मुस्कान म्हणणारी बोलली, बापरे, मी तिला म्हणजे बघायला गेलं ना तर ती आली ना माहेरी सासरी, तेव्हा तिला खूप नवीन नवीन सगळं वाटायला लागलं. जेव्हा तिला पहिली रात झाली, दुसरी रातच्या दिवशी सकाळच्या पारी उठतात ना, तेव्हा सासू तिला उठवायला लागली लवकर, 3-4 वाजताच उठवायची, कारण मुस्कानला काही काम येत नसायचं. 3 वाजल्यापासून तिला आवाज द्यायचं चालू करायची. मग मुस्कानला ती उठवायची, मुस्कान उठायची, जाऊन जाऊन काय बोलायची, खूप टेन्शनमध्ये असायची. नवीन नवीन तिने केलं, उठली बिचारी, काम बिम केलं, पण तिला अजून थोडंसं काही तर जाणवलं. तिला असं वाटायचं, बापरे, मला आराम कधी भेटणार, दिवस रात्र काम, आराम कधी करणार, आणि आरामच नसता भेटत. तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी, मी काही गोष्टी खोदून नाही सांगू शकत. समाजाला इशारा कापी आहे. दिवसभर काम करणं, रात्रीचं ते सेवा करणं, बरोबर आहे का नाही?
ते झालं. त्याच्यानंतर मग ती लागली ती सासू म्हणणार 3 वाजता तिला उठवायला, 4 वाजता उठवायला लागली. ती बिचारी एकदम थकून जायची, आरामच नसला कसला. मग ती काय केलं, तिने काय करायचं, चगाळ असतं ना, चगाळा गावाला असतं ते ऊसाचं चगाळ, कुठं गवाट असतं, त्या गवटामध्ये जाऊन झोपायची, कुचा झोपायची. मग ती सासू म्हणणारी तिची कुठे गेली कुठे गेली बघत बघत यायची आणि दांडकं घेऊन यायची, चांगली दांडकं, आणि दांडक्याने मारायची, कुठं पण दिसली मारायची ते एकदम. असली सासू खटाळ सासू कोणाला नसा. मी सासू झाल्यानंतर तुम्ही मी सासू अशी होईन, मी तसं तिला कधी दाखवणारच नाही की मी तिची सासू आहे म्हणून. तिला मी फुल परवानगी, पण मला पोटभर जेवण दे, तुला काय खायचं ते खा, कुठं फिरायला जायचं ते फिर, कुठं फिरायला जायचं तिकडं फिर, काय कपडे घालते घाल, पण मला चिकन मटन हे सगळं मला टायमाला देत जा खायला बाई. बरोबर आहे का नाही? तर तुम्ही सुद्धा आपल्या सुनबाईला चांगलं सांभाळा आणि चांगलं सासूबाईला पण सांभाळा. कसं असतं, हे वेळ सगळ्यांना येते. आता माझ्या सासूने केलं म्हणून मी माझ्या सुनाला असं कधीच नाही करणार, बिलकुल नाही करणार. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझं मन कसं आहे, बरोबर आहे का नाही? चला, हे आता माझी कहाणी तर नाही, तर आपण मुस्कानची कहाणी सांगतोय. तर मुस्कानचं लग्न झाल्यानंतर थोड्या दिवस खूप तिला एक 10-15 दिवस तिचा नवरा तिच्या संग राहिला, एन्जॉय केली, मस्तपैकी राहिली बिली दोघंजण चांगली, राजाचं राम करत होते दोघंजणी. पण नंतर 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 मुस्कानचा नवरा तिला सोडून चालला. कुठे? मुंबईला. मुंबईला गेला. मुस्कानला चांगलं नाही वाटलं. मुस्कान परत एकटी पडली. तिचा बघायला गेलं तर नवीन नवीन तिचा नवरा तिला खूप प्रेम करायचा. मग ती सासू म्हणणारी म्हणायची, तुला बायको पाहिजे का मी पाहिजे? आता तो मुस्कानचा नवरा पण बिचारा म्हणायचा, आता माझ्याकडे इकडं हा म्हणू का तिकडं ना बोलू, असं व्हायचं. तर त्याने काय केलं, आपल्या आईचा साथ दिला. आईला बोलायचं, आई मा काय मातोश्री, तू जे बोलते तेच होणार म्हणतोय घरामध्ये, असं. मग तो मुस्कानला वाईट वाटलं. ठीक आहे, काय हरकत नाही. मग मुस्कानला वाईट वाटलं. नंतर मुस्कानचा नवरा जो होता तो गेला मुंबईला. मुस्कान परत एकटी झाली. परत ते दिवस चालू झाले, सासूचं छेडछाड, 3 वाजता उठवणं, हे करणं ते करणं. तर मुस्कान काय करायला लागली, वैतागली एकदम. म्हणजे मुस्कानला कसलाच आराम भेटत नव्हता. दिवस रात्र म्हणजे काम. रात्रीचं 10-10 वाजेपर्यंत एकदम म्हणतात ना, कुठं शेंगा फोड, कुठं लसूण छेल, कुठं भाजी कापून ठेव, सकाळच्या पार डब्याला होईन, जेवणाला होईन, ह्याला होईन, त्याला होईन, असं. तुम्हाला तर माहिती आहे ना, गावाला तुम्ही माणसं लवकर होतं, पण गावाला लवकर होऊन सुद्धा काय लोकांच्या घरात नाही असं असते इथं. आणि नंतर काम केल्यानंतर कधी कधी आपल्याला थकान येतो, लवकर झोप येत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे का नाही?
मग मुस्कान म्हणणारी म्हटली की बापरे, ठीक आहे, माझ्या आईबापाच्या घरी मी असं कधीच नाही केलं आणि मी इथं का करू? तिला एवढा अनुभव नव्हता. नवरा काय असतो, सासू काय असते, सासरा काय असतो, नणंद काय असते, हे तिला कसलाही अनुभव नसतो. ती म्हणते मी ह्यांच्या मोरे मोरं मोरं का करू, माझ्या आईच्या मोरं मोरं करीन, मी माझ्या आईला कधी पाणी नाही दिलं. अशी ती मुस्कान म्हणायची की मी आईला कधी माझ्या पाणी नाही दिलं आंघोळीला, तर सासूला पाणी द्यायचं तिथं बाथरूमपाशी नेऊन, सासऱ्याला द्यायचं, नवऱ्याला द्यायचं, स्वतःहून घ्यायचं. म्हणजे तिचं वय किती लहान होतं, त्या एवढ्या लहान वयात तिला किती काय काय भोगायला लागलं. विचार करा गोष्ट तुम्ही. आता का ना, आता माझ्या थोडा विचार करा, मी का ना मी गावी आली, सुवर्ण खूप काम असतं, तर मी स्वतःहून झाडू मारते, स्वतःहून शेण उचलते का, तर तिला खूप काम पडतंय. मग असं सगळ्यांनी मिळून काम केलं तर त्या बाईला किती सुकून वाटतं की बाबा नाही ती करते म्हणून. वाटतं का ना सांगा? कोणती भावजय आपल्या नंदाच्या मोरं मोरं करण? कोणती भावजय करण की कोणती ननंद आपल्या भावजाच्या मोरं मोरं करण? पण तिथं करतात ना. आम्ही कसं राहतो, कारण मी तिला समजून घेते, मग ती मला समजून घेते. बरोबर आहे का नाही? एकामेकाच्या भावना जर तुम्ही समजणार तर मोहरं जाऊ शकते गाडी. जर तुम्ही एकामेकाला कुचकागत बोलणार, कुचकागत करणार, तर ती गाडी कधीही मोहरं जाणार नाही, हे लक्षात ठेवा. काय म्हणायचं तुम्हाला, ह्याच्यावर विचार करायचं. भांड्याला भांडं लागतं, लागतं का नाही? चला आपल्याला मुस्कानची कहाणी सांगायची, ते मध्येच आपण गाडी दुसरी घुसवू नाही शकत, सॉरी मला माफ करा. मग मुस्कान म्हणणारी सासू मारायची, सासरा थोडासा जीव लावायचा. मग ते मुस्कानला नवरा कधीतरी यायचा, आला तर आला, नाही तर नाही आला. मग मुस्कान काय करायची, वैतागली. मुस्कानला टिकली लावायला सांगायची नाही, कुंकू लावायचं, डोक्यानं पदूर लागायचा, आल्या गेल्याच्या पाया पडत बसायचं दिवसभर. वरून ती सासू म्हणणारी म्हणायची ही घरातली कामवाली बाई आहे म्हणायची. अशी कोण पाहुणे रावळे आलं विचारलं का नाही कोण हे घरात कामवाली बाई ठेवली या, माझं ऑपरेशन झालंय ना त्याच्यामुळं कामात घरात बाई पाहिजे म्हणून हिला. तू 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 तर त्या लेकराला वाईट वाटायचं, मुस्कानला वाईट वाटायचं. म्हणजे एवढं काम करून पण ही बाई अशी बोलती लोकांना, मग वाईट वाटणार ना. मग मुस्कान काय करायची, मुस्कान म्हणजे आता मला इथं राहायचंच नाही म्हणली, मला राहायचं म्हणजे राहायचंच नाही. मग मुस्काननी काय केलं, आपले दोन कपडे घेतली आणि न कुणाला न सांगता आपले निघून गेली. पैसे नव्हतं काय नव्हतं, तिने रस्ता पकडला, रस्त्याने सरळ निघून गेली. सरळ निघून गेल्यानंतर मग तिने काय केलं, मोरं मोरं गेली, एक वस्ती दिसली, वस्तीपाशी जरा ती थांबली. तेव्हा ह्या घरच्यांना माहीत झालं की पोरगी, कोणतं सांगितलं की पोरगी हा रस्ता पकडून गेली म्हणून, असं कोणतं सांगितलं. मग तो सासरा म्हणणारा सायकल घेतली, त्या रस्त्याने तुरून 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 बाहेर आला, मागं आला. म्हणजे ती वस्ती ती बसली होती. बसल्यानंतर तिथं त्या वस्ती तो पण तिथं पोचला. त्याला माहीत आहे वस्तीला बायका बसवत्यात, हे करत्यात, चहा पाणी करत्यात, पाणी बिन पाजत्यात, कोण आलं गेलं तरी त्या लोकांना असं असतं, गावाला रीतच असते अशी.
मग तिथं बरोबर मुस्कान तिथं त्यांना दिसली. दिसल्यानंतर मुस्कानला आलं काट अंगावर. बापरे म्हणे, हा कुठं आला म्हणली मध्येच. म्हणले आता मी इथं कशाला बसली असती, नसती बसली असती तर इथं कधी मी ह्याला दिसलीच नसती म्हाताऱ्याला म्हणली असती. बरोबर आहे का नाही? <laughs> मग काय झालं, मुस्कान लागली भ्यायला. मुस्कान लागली आता काय करून काय नाही, काय करून काय नाही. तर तिथली लोकं म्हणायला लागली की त्यांना मुस्कानला म्हणायला लागले, मुस्कान त्यांना सांगितलं होतं तिथल्या लोकांना की मला घरी असा असा ताप आहे, असा असा का म्हणजे त्रास देतात ते म्हणतात, असं ते लोकं सांगत होती. ते मुस्कानला म्हणजे मुस्कानने त्या लोकांना सांगितलं. तर मुस्कानने तिथल्या लोकांनी त्या बाच्या सासऱ्याला बोलली, काय हो तुम्ही असा असा त्रास देताय, हे करताय. नाही नाही अजिबात नाही, असं आहे तसं लागले करायला. मला तिचा नवरा आलाय मुंबईला न्यायला, असं म्हणून खोटं म्हणून मुस्कानला तिथून तो घेऊन गेला. मुस्कानला पण वाटलं की हा नवरा आलाय वाटतं परत. मग काय झालं, मुस्कान म्हणली की मुस्कानला तर एक पल्ला वाटायचं की तो असं येणारच नाही, बरोबर आहे का नाही? कारण कसं बायचं आता हे इथं नेमका इथं आली आणि नेमका तो तिथं कसा आला असं मुस्कानला वाटलं. पण मुस्कान म्हणली की मी नाही ना, नाही ना म्हणजे मला यायचंच नाही म्हणे, मला नाही पाहिजे म्हणली, मी काय हे ऐकाय ते काय असं असं कर म्हणून खूप तिला रिक्वेस्ट केली, खूप म्हणजे तिला समजवलं सासऱ्याने मुस्कानला की नाही नाही तुझा नवरा आलाय, तुला न्यायला आलाय, तुला मुंबईला न्यायचंय, तुला मुंबईला न्यायचंय म्हणून म्हणून. मग मुस्कानला थोडीशी दया आली. मग मुस्कान परत सायकली बसून माघारी गेली. मग सासू म्हणणारीनी अशा तशा शिव्या नाही दिल्या, झिपऱ्याला धरली, कानाकाना वाकावली, दोन तीन धपकं मारलं चांगलं. मग ती मुस्कान म्हणली, ह्या सासरा तर लयच खोटं बोलला म्हणली, हा असं खोटं कुठं बोलतात का म्हणली. सासरा बी बोलला तुला नाही राहायचं, तुला मी तुझ्या घरी नेऊन सोडतो. दुसऱ्या दिवशी पण म्हणजे त्या दिवशी पण म्हणला, घरी घ्यायला आला तर तेव्हा पण म्हटला तुला नाही राहायचं ना, तुला मी स्वतःहून सोडतो. सासरा म्हणणारे सोडलंच नाही, अजिबात नाही सोडलं, खोटं खोटं बोलली मला. मग मला कुत्र्यागत म्हणजे म्हणतात ना, म्हणजे मुस्कानला बोलली खोटं खोटं की तुला आम्ही नेऊन सोडू, तुला नाही राहायचं तर. तो नाही सोडलं त्या लोकांनी, कुत्र्यागत मारलं ते मारलं, वरून त्याचं त्यात ते दिवस. मग तिच्या लेकाला कळलं असंच झालं म्हणून. मग लेक आला तिचा, आल्यानंतर ती लेक म्हणायला लागला, मुस्कानचा नवरा म्हणायला लागला, ते कसं असं त्यांनी काय सांगितलं असं फोन बिन करून बिरून असं काय मॅसेज बिसेज दिला असं. मग आला तो, आल्यानंतर त्याने पण दोन दोन तीन धपकं बाजावलं. त्याने पण समजून घ्यायला पाहिजे ना थोडंसं मुस्कानला की बाबा मी इथं नाही, तिला रानातलं काम होत नाही आणि आपण सगळ्यांनीच तिला तो चाव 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 करणार तर मुस्कान कधीच राहणार नाही. मग मुस्कानचं दिल अजून तुटला. अरे जर तुम्ही समजूनच घेत नाही त्या मुस्कानला, मुस्कान राहणार कशी? छोटं वय, चौथीत पाचवीत तिचं लग्न झालं, तिला कसलाच अनुभव नव्हता, काय तेवढी मोठी पण नाही. जर तुम्ही तिला समजून घेतलं असतं की ती लहान आहे, आपण तिला मिसळून मिसळून काम करून घेऊया, गोड बोलून काम करून घेऊया. आजकाल कुणी पण काम करून घेतं तर गोड बोलून काम करून घेतं या. आज मी काजल माझ्या भावाची पोरगी माझ्याकडे येते, तिच्याकडून मी काम केलं ना, ती मी करते, काजल तू माझी हाय, तू माझं पिल्लू हाय, किती भारी माझं पिल्लू हाय, अशी पप्पी घेती, तू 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 त्या लेकरांना खुशी वाटते, बरोबर आहे का नाही?
तुम्ही विचार करा, कोणत्याही लेकराला जर आपण जीव लावला तर ती लेकरू आपल्या जवळ येतं. काजल तिच्या आईला सोडून झोपत नाही, पण ती माझ्याजवळ झोपाय येते इथं. माहिती आहे तुम्हाला? एवढी काजल ते आपल्या आईला जीव लावते, तरी पण ती तिच्या आत्याजवळ येते. का? आत्या तिला माहिती आहे जीव लावते, आत्या तिला पाहिजे ती घेते. बरोबर आहे का नाही? आता पोरांना असं वाटत असेल की आत्या आम्हाला काय घेत नाही, पण त्यांना मी समजून सांगितलं, बाळांनो आत्याकडे पैसे नाहीत, आत्याकडे पैसे येऊन द्या, आत्या तुम्हाला भरपूर खाय आणणार, आत्या तुम्हाला भरपूर काय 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 देणार, आणि खरंच देणार. माझ्या भावाने माझ्यासाठी भरपूर काय केलंय. सुवर्णाने माझ्या पोराला सांभाळलं, तिने कपडे धुतली. तिच्या जागा जर दुसरी भाऊजाई असती तर तिने एवढं केलं असतं का? ती म्हणजे ए म्हणली असती जा, लय चावण्याचं आहे, खायचं असं खाणं तर म्हणली असती, पण म्हणली असती, अशी बोलली असती. पण अजून बी सुवर्णा माझ्या पोराला फोन करून बोलते, यश बापू ये, चाय करू का, हे करू का, ते करू का. आता कालची गोष्ट आहे, काल मच्छी होतं घरामध्ये, माझं पोरगा मच्छी खात नाही, आता काय माहीत काय खात नाही, वर्षात खात नाही येस आता. तर म्हणला मग मामी म्हणला मला चपाती खायची, भाकरी नको म्हणला. तर मला आता म्हटलं बापरे आता हे आता काय म्हणते काय नाही, पण तरीसुद्धा तिने चपाती केली माझ्या पोरासाठी केली, म्हणून मी तिच्या पोरासाठी मी करते केली, यशसाठी तिने चपाती केली, खूप चांगलं वाटलं मला एकदम. माझं यश बी सांगतो मामीने चांगलं सांभाळलं बिंभाळलं, कपडा लत्ता धुती बिती सगळं करते. कोणती मामी करून वळला हे करून एक रुपया नाही घेतला माझ्या भावाने माझ्या कोणतं की त्याची खानवळ दे असं काही नाही बाबा, अजिबात नाही. आता तो आला तर मला तुझं पोरगं तुझ्या ताब्यात, मला तू तिकडं काय पण कर तुझं, बरोबर आहे का नाही? माझा भाव नसता माझ्या पोराचं काय झालं असतं? हां, चला कहाणी सांगते मी मुस्कानची. मग मुस्कानला काय व्हायचं, नवरा म्हणणाराचं तिला म्हणायचा, तो मारल्यानंतर नंतर माणूस एक होतच ना शेवटी, नवरा बायको आहे शेवटी. मग एक झाली, बात करायला लागली, बोलायला चालायला लागली. मग थोडा दिवस 4-5 दिवस राहिला नवरा म्हणणारा, लग्न झाल्यानंतर 9 दिवस राहिला असं, त्याच्यानंतर निघूनच गेला मुस्कानला सोडून एकदम. तो बोलला की माझं एका मुलीवर प्रेम आहे. विचार करा, एका मुलीवर त्याचं प्रेम होतं, पण लग्न तू कशाला करायचं? तुला ती आवडत नव्हती मुस्कान, काहीच नव्हती, तू लग्न नव्हतं करायचं ना. बोलता बोलता तू बोलून गेला की माझं मुंबईला एका मुलीवर प्रेम आहे, मी त्या संग लग्न करणार आहे, मी त्या संग राहणार आहे, असं तसं करणार आहे. मग तू मुस्कानची जिंदगी का खराब केली? हां, का खराब केली? तुला काय कामवाली बाई पाहिजे होती तर तसं सांगायचं, कामवाली बाईला बोलवलं असतं, केलं असतं ते कोण काम एकदम. पण जिंदगी कशी झाली, बेकार झाली. एकदा डाग पडला, काचाचं भांडं जर फुटलं तर ते कधी जोडलं सुद्धा तरी ते त्याला ती किंमत येणार नाही, बरोबर आहे का नाही? भलं तू 4 दिवस ते काचाचं भांडं वापरलं नाही पाहिजे म्हणून सोडून दिलं, नाही पाहिजे मला ते, नको भांडं, नको आता ते भांडं मला नाही पाहिजे, माझ्याकडे चांगलं भांडं आहे, विचार करा. पण तू त्या भांड्यामध्ये खाल्लं ना, त्या भांड्यामध्ये तू खाल्लं, ते भांडं असं फेकून नाही देऊ शकत, काय ना काही करायला लागेल त्या भांड्याचं. तू त्याला जोर काय कर, शेवटी तो डाग पडला. हा, दुसरा कस्टमर तर भांडे विकायचं म्हणलं तर दुसरा कस्टमर कसा घेणार? तो म्हणून त्या भांड्याला तर हे झाले, क्रॅश झाल्यात, फुटलंय ते भांडं. बरोबर आहे का नाही? विचार करायची गोष्ट आहे. तेव्हा जिंदगी कुणाची खराब करताना 10 वेळा विचार करत जावा. लग्न करताय तुम्ही, पहिलं केलं, दुसरं करताना 10 वेळा विचार करत जावा की कोणाची जिंदगी खराब नाही करायला पाहिजे. हा, बरोबर आहे का नाही? मला तर लग्नामध्ये त्या मुस्कानला लग्नामध्ये कळत नव्हतं की लग्न होतं ते मुस्कान लग्नामध्ये ही कोण हसायची, लग्न चाललंय, लग्न चाललंय, लग्न चाललंय म्हणून. त्या भावला भावलीचं लग्न कसं होतं तसं वाटायचं मुस्कानला. काय वय होतं, चौथी पाचवीमध्ये असताना लग्न झालं. विचार करायची गोष्ट आहे. हा, आज लग्नाला 24/5/97 साली लग्न झाले. आज लग्नाची तारीख किती असेल, कितवा साल चाललंय लग्नाला, आणि माझं वय किती आहे, मुस्कानचं वय किती आहे, सॉरी, हा किती वय असेल, विचार करा, गोष्ट करा तुम्ही. 24/5/97 साली लग्न झालं मुस्कानचं. तारीख आहे, मुस्कानच्या लग्नाची तारीख आहे. कहाणीचं किताब आहे, त्या किताबमधले मी कहाणी वाचून सांगते तुम्हाला मी. माहिती आहे तुम्हाला? हां भावानं बहिणींनो, मुस्कानने खूप कठीण दिवस काढलेले आहेत. मुस्कान आत इथं पण पोचला का अशी पोचली नाही, रक्ताचं पाणी केलेलं आहे. हां, रक्ताचं पाणी करून हे केलंय. इथवर पोचायला खूप टाइम लागतो भावानं बहिणींनो. मग नंतर मुस्कान सगळं हे झालं एकदम. मुस्कानच्या नवऱ्याने धोका दिला, तो निघून गेला परत आईबापाचं ऐकून, तिला मारून तरून तिचं संग हे काय करून निघून गेला. त्याच्यानंतर तो परत आला. परत आला, आल्यानंतर म्हणायचा की मला आताच्या आता बाळ पाहिजे, मला बाळ व्हायला पाहिजे, तुला हे व्हायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे. आता मुस्कानच्या हातामध्ये असतं का? हां, मुस्कानच्या हातामध्ये असतं का बाळ होणं? त्याला पण काय टाईम असतो, हे असतो, काय देवाचं काय असन, काय चुकलं असन, काय मापलं असन. तेव्हा तुम्हाला एक सांगते सगळ्यांना, जे कोणी लहान असन आणि लहानाचं मोठं होतंय तर त्यांना एक माझा एक संदेश आहे. तुम्ही जर बाहेर बसलाय आणि बाहेर बसल्यानंतर तुम्ही पाण्याजवळ जात असाल, नदीजवळ, वऱ्याजवळ, हिरजवळ, आराजवळ, कुवाजवळ जाऊ नका. त्याच्यामध्ये साती आसरा असतात, त्या साती आसरा लागतात आपल्याला. मग साती आसरा लागल्यानंतर जेव्हा आपलं लग्न होतं, त्या लग्नाच्या नंतर त्रास होतो, लवकर बाळ होत नाही. जोपर्यंत त्या देवींची वटी भरत नाही तोपर्यंत तुमची कधीही वटी भरणार नाही. हे माहीत नव्हतं मुस्कानला. मुस्कान आपली लहानपणापासून हिथं पवायचा, तिथं पवायचा, हिथं कुदमार, तिथं कुदमार अशी करायची. पण तिला होत्या साती आसरा, म्हणून तिला काय मूल राहत नसायचं.
मुस्कानला पण हाऊस होती मुलाची, खूप तिला हाऊस होती एकदम. जर मुस्कान लोकांच्या पोरांना काकाला माकाला घेते तर तिच्या पोराला ती का नाही घेऊ शकणार? बरोबर आहे का नाही? कारण प्रत्येकाला आई होणं खूप पण वाटायचं की मी पण आई व्हावं, मला पण मुलाचं प्रेम पाहिजे, मुलगा व्हायला पाहिजे, मुलगी व्हायला पाहिजे, दोघांना मस्त सांभाळेन, असं छान राहीन, मग नवरा राहू किंवा नाही राहू, कारण मी त्याच्यामध्ये गुंतून जाईन, अशी मुस्कान पण म्हणायची, तर आपल्या नवऱ्याला म्हणायची. पण हे बोलता बोलता तिला लाज वाटायची, नवऱ्याला हे सगळं बोलायला लाज वाटायची की कसं बोलणार, मला लाज वाटते मला हे सगळं बोलायची. कारण मुस्कान छोटी होती आणि हे सगळं ती बोलू नाही शकत. पण काय गोष्टी आहेत, मुस्कान तिच्या नवऱ्याला ती खूप प्रेम करायची. जेव्हा मुस्कानचा नवरा जायचा ना तेव्हा मुस्कान गाणं लावायची टेपमध्ये, परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड के, मुझे छोड के, अशी गाणं ती लावायची. सासू म्हणणारी यायची, ती कॅशेट उचलायची आणि अशी फेकून द्यायची. अरे बापरे, मुस्कानचा खूप अपमान व्हायचा. मुस्कानचा नवरा पण बघायचा, पण त्याने असं कधीच नाही लावलं की जाऊन दे, तिने माझ्यासाठी गाणं लावलंय तर ते गाणं वापस आपण स्वतःहून जाऊन लावू आणि तिचं गाण्याचं आपण स्वागत करूया. तिचा एवढा दिल तुटला, एवढा दिल तुटला, खूप दिल तुटला तिचा, काय सांगू तुम्हाला. ते म्हटले मला एवढं गाणं ऐकायचं होतं माझ्या नवऱ्याला, नवरा मुंबईला चाललाय तर त्या नवऱ्याला गाणं ऐकायचं होतं, राजा हिंदुस्थानमधलं गाणं. टेप होता पहिला, TV view काय नव्हते पहिले, तर टेपमध्ये ते कॅशेट होतं. मुस्कानने आधीच, तिला माहीत होतं उद्या जाणार आहे नवरा म्हणून, तर तिला आधीच माहीत होतं ना, तर तिने आधीच ती कॅशेट बाहेर काढून ठेवलं होतं की सकाळच्या पारी नवरा उठल्यानंतर ती कॅशेट मी आतमध्ये टाकीन आणि टिचकन बटन दाबीन आणि टिचकन बाहेर निघून जाईन, म्हणजे नवरा ऐकन, म्हणजे ती बाहेर समजून जाणार ना, म्हणजे की हिने माझ्यासाठी हे गाणं लावलंय म्हणून. पण तिच्या त्या सपनावर तिने पाणी फेकलं. तिथं पण म्हणजे मुस्कानचं दिल तुटला. मुस्कान म्हटली ठीक आहे, काय हरकत नाही, जाऊन दे. पण तरीसुद्धा नवरा म्हणणारा एका शब्दात नाही बोलला की तू माझ्यासाठी गाणं लावलं, जाऊन दे, आईने फेकून दिलं काय झालं, पण मी तुझं गाणं समजवलं समजलो असं म्हणलं असता तरी बरं वाटलं असतं जा तिला. पण काय नाही, अजिबात नाही. तो पण गेला निघून, पण म्हणला नाही की जाऊन दे, टेन्शन घेऊ नकोस, मी कामासाठी जातो, तुला परत भेटायला येतो, असं काय प्रेमाने अजिबात नाही. अरे असला कसला म्हणा लागन हा, अजिबात नाही. मारायचा, भरपूर मारायचा, आईचं ऐकायचं आणि मारायचा, आईचं ऐकायचं आणि मारायचा, दुनियाभरचा मारायचा. का तुझी मार खाण्याची हे ऐकाय समजला काय? हा बापरे, एवढा मारायचा सांगाय नको.
बघायला गेलं ना भावानं बहिणींनो, लहानपणी लग्न करू नये माणसाने आणि जास्त करून आत्याच्या घरी कधीच मुलगी देऊ नका. आत्या किती बी पैशावाली असेल, किती बी गरीब असेल तर द्यायची नाही. दात बी आपलं न होट पण आपलं, सगळंच आपलं, म्हणून ते आपण हिसाबाने करतो. तुम्हाला कहाणी मी सांगेन पार्ट 2चा. आता मी जास्त बोलत नाही कारण माझी तब्येत डाऊन आहे जरा. तर मी पार्ट 3मध्ये खूप काही सांगणार आहे, तर नक्कीच बघा. हे जास्त मोठा नाही करत, माझी तब्येत डाऊन आहे जरा. आणि मला खरं सांगते ना, मला काही गोष्टी म्हणजे मुस्कानच्या गोष्टी काही आठवतात ना, तर त्या आठवण्यानंतर मला काही सांगू नाही वाटत. एकदम माणूस उदास होतं, बरोबर आहे का नाही? ते गाणं आहे बरी उदास हे. <laughs> जाऊ दे, मला काही कोणी साथी बिती नाही पाहिजेत, पण खूप वाईट वाटतं कधी कधी. चला भावानं बहिणींनो, मला तुम्ही लाईक करताय, खूप छान वाटतं एकदम. तुमच्यापासून मी शेअर करते. तुम्ही मला ओळखता, मी तुम्हाला नाही ओळखत. तुम्ही माझे फॉलोवर आहे, मी तुम्हाला बघितलं नाही, पण तुम्ही मला बघता रोज. पण मी आपलं ह्याच्यामध्ये बोलते. किती लोक मला बघतात, किती लोक आहेत की लाईक करत नाहीत, किती लोक आहेत मला लाईक करतात, किती लोक आहेत कमेंट करत नाहीत. आणि खूप लोकांना असं वाटतं की इंग्लिश कमेंटला वाचता येत नाही. मी समजू शकते तुमच्या भावना. तुम्ही इंग्लिशवाला आहेत तर तुम्ही मला गुलाबाचं फुल पाठवू शकता कमेंटमध्ये. तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोचल्या म्हणून समजेन मी, ठीक आहे. जर तुम्ही इंग्लिशमध्ये आहे आणि तुम्हाला मराठी कमेंट करा येत नाही, हिंदीमध्ये नाही करत, तुमचा ॲप नाही तुमच्याकडे, तर तुम्ही मला गुलाबाचं फुल जर पाठवलं ना तरी तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोचत्या असं मला वाटतं एकदम खरंच. माझा जर तुम्ही 10वा पार्ट बघसाल ना बिग बॉसमधला ना, त्याच्यामध्ये खूप काही सांगेन मी एकदम, ठीक आहे. चला भावांना बहिणींना, पुन्हा भेटूया तिसऱ्या ब्लॉगमध्ये. उदास माणूस होतो हो, उदास माणसाला काय आठवतं गोष्टी. काय जिंदगी असेल ना माझी ना, कुणाचं प्रेम नाही. काय गुन्हा झाला असेल माझ्या मग असा, हां नवरा असा भेटला मला. एवढं बिग बॉसमध्ये गेली पण मला त्यांनी पोराला पला बघितलं नाही, काय नाही. चला भावानं, माझं कसं व्हायला लागलं, डोकं दुखायला लागलं एकदा. चला बाय. आंखों से मेरे बहते हैं आंसू, जब याद आता है ओ, जब याद आता है ओ, कैसे बताऊं जाके मैं उसको. काय करू, काय गाणं म्हणून बी काय फायदा आहे ना, वेळ निघून गेली आहे का नाही. पण तरी सुद्धा देवाला म्हणते, देवा मला पुन्हा त्या जन्मी मला हाच नवरा दे. कारण की मला ना खरं सांगते, लहानपण लग्न झालं ना मला नाही तो करत हो, खरं सांगते. म्हणून लहानपण लग्न कधी करू नका आपल्या लेकरांचं.
मी मच्छाला खूप जीव लावला, खूप प्रेम केलं, पण मच्छाने मला काय लावला? धोका लावला. जाऊन दे मच्छा, तुम्हाला बघत असेल ना तर कधी भेटला तर बोल माझ्या संग. तुझ्या मी रागवली नाही, काहीच नाही. जाऊन दे, तुझ्या नशिबात मी नव्हती, माझ्या नशिबात तू नव्हता म्हणून समजायचं. पण तुला मी खूप प्रेम करते रे, आज बी करते, हमेशा करेन. जाऊन दे, भेट मला कधी भेटला भेटला ना, तू माझा व्हिडिओ बघत असशील ना तरीसुद्धा मी तुझ्या संग बोलन, बिंदास बोलीन एकदम. जाऊन दे रे, आपल्या नशिबातच नव्हतं म्हणायला लागून एकत्र राहणं. आपण पुन्हा मरू आणि पुन्हा भेटू आणि पुन्हा लग्न करूया. खरं सांगते. सातो जन्म मैं तुझे <laughs> मैं करती रहूंगी प्यार. है ना मच्छू? मच्छू माझा मच्छू दाजी. आम्ही खूप चंपुळ्या खेळायचो पहिलं लहानपणी असताना. त्यांनी कधी विचार नव्हता केला माझ्या संग लग्न करेन म्हणून, आणि मला पण नव्हतं वाटत की त्या संग माझं लग्न होईल म्हणून. आम्ही लहानाचं मोठं संगती झालो, खेळत कुदत बिदत. मी आता तुम्हाला काय सांगू, काय गोष्टी मी तुम्हाला सांगेन तिसऱ्या पार्टमध्ये सांगेन, ठीक आहे? सांगेन, नक्की सांगेन, तुमच्यापासून मी काही लपवणार नाही. आता हा माझा व्हिडिओ एवढा आजचा मला नाही वाटत की ठीक झाला आहे, पण तुम्हाला काय वाटतं तर ठीक झाला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की ठीक आहे, चांगला आहे म्हणून, असं मला सांगा, म्हणजे मला अंदाज लागू शकतो, ठीक आहे? तर चला भावानो बहिणींनो, पुन्हा भेटूया तिसऱ्या पार्टमध्ये. स्मिता नाही, मुस्कान कृष्णाची कहाणी. कृष्णाचं पण सांगायचं आहे मला. कृष्णाने बी खूप दुःख काढलं हो, त्याच्या नशिबात दुःखच आहे. काय माहिती त्याचं सुख कधी भेटणार माझ्या लेकराला, ऐका नाही? एहसास नहीं तुझको मैं प्यार करूँ कितना. एक गाणं म्हणते हा. मेरी किस्मत में तू नहीं शायद, क्यों तेरा इंतजार करती हूँ, मैं तुझे कल भी प्यार करती हूँ, मैं तुझे अब भी प्यार करती हूँ. ओ <laughs> गाणं म्हणून दाखवते, ठीक आहे. आँखों से मेरे बहते हैं आंसू, जब याद आता है ओ, जब याद आता है ओ. एक ना मी माझं चॅनल आहे Smita Satpute कॉमेडी, त्याच्यामध्ये मी नुसतं गाण्यांचे व्हिडिओ टाकणार, मी स्वतःचे गाणे बोलून त्यात टाकणार एकदम, ठीक आहे. तर कोणाकोणा वाटतं मी त्या गाण्यामध्ये त्याच्यामध्ये मी व्हिडिओ टाकावं, गाणे ऐकावं, तुम्ही सुद्धा ऐकसाल माझं गाणं. जेव्हा तुम्ही दुःख होचाल, दुःखी राहचाल, तेव्हा माझं ते टाकत जावा व्हिडिओ, माझे ऐकत जावं माझं गाणं.
एकच गाणं म्हणते आता, थांबा. चला, गाणे बिणे भोट झालं, लय झालं. आता तुम्ही म्हणसाल तुम्ही त्याला आठवण कशाला करते. शेवटी प्रेम असतं ना, माणूस प्रेम म्हातारा झालं तर विसरू शकत नाही, बरोबर आहे का नाही? आता त्यांनी माझ्या मुलाला सांभाळलं नाही तर त्याच्यावर मी कसं, त्याच्यावर पण मी एवढी रागवली नाही. माझं मन खूप अलग आहे हो, जाऊन दे म्हणते, बरोबर आहे का नाही? चला, मी आता व्हिडिओ जास्त मोठा करत नाही, काही नाही. पण मला असं वाटलं त्यांनी माझ्या मुलाला सांभाळायला पाहिजे होतं. मी जर आतमध्ये गेली असते सांभाळायला पाहिजे होतं. तुम्हाला माहिती आहे माझ्या मुलाला दहावीमध्ये 11वीमध्ये जातीचं सर्टिफिकेट पाहिजे होतं. नशीब मी ते करून ठेवलं होतं, नाही त्याला भेटलं असतं का सांगा? आणि त्यांनी त्याला दिलं असतं का? आणि आता हे पण मला सांगते, मी आता आतमध्ये गेलते ना, तर मी चला 9व्या 10व्या पार्टमध्ये मी नक्कीच सांगते. चला बाय, नक्कीच सांगेन मी, नक्कीच सांगेन.